प्रयागराज येथील महाकुंभाच्या पर्वावर गंगाखेड तालुक्यातील धारासूर येथील गुप्तेश्वर मंदिर परिसरात दक्षिण वाहिनी गोदावरी नदीकाठी महाकुंभ शाही स्नान कार्यक्रमाचे आयोजन दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी करण्यात आले आहे. महाशिवरात्री गुप्तेश्वर मंदिर व धारेश्वर भगवान यांच्या त्रिवेणी संगमातून या शाही स्नानांचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी सहा वाजल्यापासून हजारो भाविक भक्त यांनी शाही स्नान करण्यासाठी जमले होते. सकाळी आठ वाजता गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. महंत महामंडलेश्वर मनीष भाऊ अच्युत महाराज दस्तापूरकर समेत महंत महामंडलेश्वर वारकरी फळकरी गळकरी यांच्या एकत्रीकरणातून हा कुंभमेळा आयोजित करण्यात आले असल्याचे गावकऱ्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
आज कुंभाच्या पर्वाच्या निमित्तानं नक्ष- दक्षिण वाहिनी गंगा म्हणून प्रसिद्ध असलेल्या धारेश्वर नगरीमध्ये आज सर्व महात्मांच्या मार्गदर्शनाखाली अमृत स्नानाचं आयोजन धारासूर नगरीतर्फे केलं होतं. अकराव्या शतकातील ऐतिहासिक मंदिर असलेल्या या धारासूर नगरी गुप्तेश्वर मंदिरामुळे धारासूर नगरी ही पवित्र तीर्थक्षेत्र म्हणून महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. याच पवित्र तीरी आज पूर्ण जिल्ह्यातील नागरिकांनी पवित्र स्नानाचा लाभ घेतला. त्याबद्दल सर्व भाविकांचे धन्यवाद.
योग आपले दक्षिण वाहिनी गोदावरी.
हा.
ओके.
एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर जो योग घडून आलेला आहे भारतामध्ये कुंभमेळ्याचा, तो प्रयागराज इथे जरी असला तरी अ, सर्वसामान्य जनतेला ज्यांना जाता आलं नाही त्यांच्यासाठी हा मोठा अ, पर्व धारासूर अ, भूमीमध्ये आज घडून आलेला आहे. इथे मनीष अ, महाराजांनी आवाहन केल्यानंतर हजारोच्या संख्येने भाविक आज उपस्थित आहेत आणि आमच्या गावकऱ्यांच्या तर्फे आम्ही शक्य तेवढी सोय त्यांना इथे अ, देऊ केलेली आहे. स्नानासाठी वेगळं, महिलांसाठी अ, जागा किंवा घाटाची स्वच्छता किंवा अल्पोपहार अशा सोयी आम्ही त्यांच्यासाठी केलेल्या आहेत आणि भाविकांनी त्याचा खूप आनंद घेतला आहे आणि अ, शक्य तेवढ्यांनी इथे स्नान केलेले आहे. त्यामुळे सर्व धारासूर वासियांतर्फे मी सर्वांचे धन्यवाद मानते आणि अभिनंदन करते. येणाऱ्या पाहुण्यांचे खूप स्वागत.